केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या वक्तव्यावर राज ठाकरेंनी संताप व्यक्त केला आहे. iitbombay बाबतचं वक्तव्य केंद्र सरकारच्या मानसिकतेचं प्रतीक असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. अनेक दशकं पोटात साचलेली मळमळ पुन्हा ओकायला सुरुवात झाली असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय. मुंबई महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा हा डाव आहे. मुंबई आणि MMR परिसर गुजरातला जोडण्याचा डाव आहे. आता तरी जागे व्हा अशा शब्दात मुंबईकरांना राज ठाकरेंनी आवाहन केलंय. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. श्रेयस, राज ठाकरेंनी ही पोस्ट केलेली आहे. मनसे आधीच आक्रमक झाली, आता आणखी आक्रमक या पोस्ट नंतर होऊ शकते.
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर iitbombay च्या कार्यक्रमात केलेलं वक्तव्य केंद्रीय मंत्र्यांनी आता कुठे ना कुठे होतंय असं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदर मनसे आता संपूर्णपणे आक्रमक झाले, त्यासोबतच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा संपूर्णपणे पोस्ट पण आलेली आहे आणि त्यांनी तेच सांगितलंय की ही सगळी मानसिकता केंद्र सरकारची आहे का, मुंबई महाराष्ट्रापासून तुम्हाला लांब घेऊन जायचंय का, असे अनेक प्रश्न उपस्थित केले. त्यासोबतच प्रत्येक मराठी माणसाने ह्याच्यावर विरोध केला पाहिजे, मराठी नेत्यांनी विरोध केंद्रात केला पाहिजे असं देखील त्यांनी म्हणणं केलंय. एकंदर पाहायला गेलं तर iitbombay च्या बाहेर आता IIT Mumbai असं खऱ्या अर्थानं प्लेट पण आता मनसे यांनी आक्रमकपणे लावलेली आहे. त्यामुळे ह्याच्या पुढे काय काय होतं, काय काय गोष्टी होतात, तिथे आक्रमक पवित्रा मनसे किंवा बाकी पक्ष घेत आहेत त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं गुजरात.
बरं, धन्यवाद श्रेयस या सगळ्या माहितीसाठी. आता कोणकोणते पक्ष आक्रमक होत आहेत, मनसे तर आक्रमक होईलच आणि त्याचे काय पडसाद उमटत आहेत हे सुद्धा आपल्याला वेळोवेळी पाहायचं आहे. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. आता तरी जागे व्हा अशा शब्दामध्ये मुंबईकरांना राज ठाकरेंनी आवाहन केलेलं आहे. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी मुंबईमध्ये IIT संदर्भात एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, IITच्या नावातील बॉम्बे तसंच ठेवलं, त्याचं मुंबई केलं नाही, हे चांगलं झालं असं विधान जितेंद्र सिंग यांनी केलेलं होतं आणि त्यावर राज ठाकरेंनी आता संताप व्यक्त केला. राज ठाकरेंनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांचं विधान केंद्र सरकारच्या मानसिकतेचं प्रतीक. मराठी मुंबई महाराष्ट्रातच राहिली त्याबद्दलची गेली अनेक दशकं यांच्या पोटात साचलेली मळमळ आता पुन्हा बाहेर येते. खरं तर जितेंद्र सिंह यांचा मुंबईशी काहीही संबंध नाही, ना महाराष्ट्राशी ना गुजरातशी. ते येतात जम्मूमधून, पण नेतृत्वाच्या मनात काय चाललंय ते ओळखून शाबासकी मिळवण्याचा हा उद्देश. यांना मुंबई हे नाव खटकतं, तुम्ही आणि तुमचं शहर यांना खुपतंय. मुंबई नको बॉम्बेच हवं, यातून हळूच हे शहर ताब्यात घेण्याचा प्रयत्न नक्की सुरू आहे. आधी मुंबई आणि मग संपूर्ण MMR परिसर ताब्यात घेऊन तो गुजरातला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. फक्त मुंबई नाही तर आता MMR परिसरात राहणाऱ्या तमाम मराठी जनांना आवाहन, आता तरी डोळे उघडा.
आधीच केंद्रीय हस्तक उद्योगपती इत्यादींनी काय काय ताब्यात घ्यायला सुरुवात केलंय हे आपण रोज पाहतो आहोत. आता तरी मराठी माणसांना हे कळायला हवं. राज ठाकरे. राज ठाकरेंनी सोशल मीडियावर पोस्ट करून आपला संताप व्यक्त केला. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर jitendrasingh नेमकं काय म्हणाले होते आपण तेही पाहूया.
And as was being mentioned, as far as iitbombay is concerned, thank God it still remains its name. You have not turned Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains IIT Madras.
पवईतील आयआयटीच्या गेटसमोर IIT Mumbai असा फलक या वक्तव्यानंतर लावण्यात आलाय. मनसेनं हा फलक लावलेला आहे. दरम्यान केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर jitendrasingh यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर मनसे आक्रमक झाली. मनसेनं हा फलक लावलाय. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. श्रेयस, राज ठाकरेंनी पोस्ट केली आहे, मनसेनं आयआयटी मुंबईच्या समोर iitbombay ऐवजी आयआयटी मुंबई असा फलक सुद्धा लावलेला आहे. आता नेमकं मनसे कशा प्रकारे आक्रमक होऊ शकते?
खरं तर हे पहिलंच पाऊल आहे असं अनेक मनसेचे जे पदाधिकारी हेच म्हणताना दिसत आहेत. खऱ्या अर्थानं मुंबई या सगळ्या शब्दावर ह्यांना का विनोद करावा लागला असा प्रश्न देखील मनसेचे पदाधिकारी उपस्थित करत, त्याच कुठे ना कुठे प्रतिमाक आपलं एक रूप बघितलं गेलं तर आता आयआयटी बॉम्बेच्या बाहेर आयआयटी मुंबई असं फलक आता मनसे दाखवलं आणि आपला विरोध दर्शवलाय.
हो
ही जरी पहिलं पाऊल असेल तरी ह्याच्यानंतर कुठला आक्रमक पवित्रा घेतात, कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पोस्ट केल्यानंतर आता मनसे अध्यक्ष पुढे आदेश काय मनसे पदाधिकारी देतात त्याकडे आता लक्ष लागलंय विक्रांत. कारण एकंदर पाहिलं गेलं तर हे सगळा मुद्दा जो असेल तो एका वक्तव्यामुळे केंद्रीय मंत्र्यांचा झाला आणि केंद्रीय मंत्र्यांनी जेव्हा वक्तव्य केल्यानंतर आता त्याचे पडसाद मात्र मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतात, त्याच्यावर मनसे अध्यक्षांनी सांगितल्यानंतर तिकडे सुद्धा पाहायला मिळतात. विक्रांत.
बरं, धन्यवाद श्रेयस दिलेल्या या माहितीसाठी.